नुकताच उद्धव ठाकरेंचा वचननामा प्रदर्शित झाला आहे. या वचननाम्यावर शिवसेना प्रवक्ते संजय शिरसाठ यांनी आपली प्रतिक्रिया देखील दिली. बघूया संजय शिरसाठ नेमकं काय म्हणाले.
काल उबाठा गटाच्या नेत्यांनी त्यांचा जाहीरनामा, वचननामा प्रसिद्ध केला आणि त्यामध्ये अनेक गोष्टीचा समावेश त्यांनी केल्याचं दिसून आलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये उबाठा गट 22 जागा लढवतात, किती निवडून येईल माहीत नाही, परंतु तो वचननामा अशा अर्थानं जाहीर केला की जसं भारताचे पंतप्रधान हेच होणार आहे आणि सर्व गोष्टीचे निर्णय हे स्वतः घेणार आहे. त्यांचा कालचा जर जाहीरनामा पाहिला तर त्यांचे ज्या जाहीरनामाचे पानं जसे गुळगुळीत होते तसे त्यांचा वचननामा सुद्धा गुळगुळीत होता आणि म्हणून त्याला एकच अर्थ त्याला बोलता येईल की हे मुंगीलालचे हसीन सपने या पद्धतीने तो वचननामा होता. इंडिया आघाडी या देशभरामध्ये कुठेही एकत्रितपणे स्टेटमेंट दिल्याचं कुणीही ऐकलेलं नाही आतापर्यंत. 26-27 पक्षाचं असलेलं हे कटबोळं कुठेही एकत्रित पहिल्या ज्या बैठकी झाल्या त्यानंतर एकत्रित पाहायला सुद्धा मिळालेले नाही. म्हणून ज्यांची इंडिया आघाडी झालीच नाही त्यांचे हे महाराष्ट्रातील काही नेते आता सरकार आपण स्थापन करायला निघालो की काय या आविर्भावामध्ये हे वचननामे, जाहीरनामे प्रसिद्ध करतायत आणि हे जनता जाणून आहे. एखाद्या वेळेला हाच जाहीरनामा एक प्रबळ विरोधी पक्ष नेता म्हणून जर राहुल गांधींनी काही जर जाहीर केला आहे त्याला जर सुद्धा आपण एखाद्या वेळेला गृहीत धरू शकतो की यांचे स्वप्न असू शकतात, परंतु ज्यांना आणखी स्वतःचाच बुड कुठं टेकलं हे माहीत नाही ते असे जे स्वप्न पाहतायत, मला वाटतं यावर महाराष्ट्राची जनता आश्चर्य व्यक्त करत असेल की यांना हे अधिकार दिलेत कुणी? आम्ही असं करू, आम्ही तसं करू, आम्ही तसं करू. अरे तुम्ही कोण आहात कोण? ज्यांना इंडिया आघाडीमध्ये स्थान सुद्धा नाही असे लोक आजकाल जाहीरनामे प्रसिद्ध करतात आणि याचा सामान्य जनतेवर परिणाम होणार नाही. उलट पक्षी भाजपने किंवा आम्ही शिवसेनेने जो जाहीरनामा प्रसिद्ध करताय तर याचा अर्थ असा होतोय की आम्ही सत्तेमध्ये आहोत आणि आणखीन सत्तेमध्ये पुढे आल्यानंतर काय करणार याबद्दलचा आपला असलेला दृष्टिकोन आम्ही सर्वांसमोर ठेवतो. म्हणून लोक या जाहीरनाम्याला भुलणार नाही, या मुंगेरीलालना त्यांचे हसीन स्वप्ने पाहू द्या, परंतु येणारा या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं जे सदस्य आहेत, जी संख्या आहे ती निश्चित 45चा आकडा पार करेल.
बरं, हे एकत्र लढताय, मात्र राष्ट्रवादी वेगळा, म्हणजे शरद पवार वेगळा जाहीरनामा करतायत, त्यात त्यांनी शेतकऱ्यांना भाव देणार, MSP जाहीर करणार असं सांगतायत. एकीकडे हे दुसरे कर्जमाफी म्हणतायत, राहुल गांधी तिसरंच काहीतरी सांगतायत. खूप हे नाही वाटत आहे तुम्हाला म्हणजे?
मी तेच तर सांगतो ना, राष्ट्रवादी स्वतः ते स्वतःच पंतप्रधान झाल्याच्या आविर्भावात जाहीरनामा प्रसिद्ध करतायत, काँग्रेस आपला वेगळा करतायत. मग तुम्ही जर इंडिया आघाडी आहे तुमची, एकत्रितपणे का करत नाही? तुम्ही पक्ष जरी तुमचे वेगळे असले तर एक कॉमन मिनिमम प्रोग्राम ज्याला तुम्ही म्हणता, ज्या हिंदुत्वाला सोडून कॉमन मिनिमम प्रोग्रामवर तुम्ही आलेले आहात, गर्वसे हिंदू सोडून तुम्ही आता सर्व धर्म समभावावर आलेला आहात, तर मग जाहीरनामा असेल की वचननामा असेल, तुमचा एक तरी असला पाहिजे ना. म्हणून यांच्यात मध्ये ताळमेळ नाही हे याच्यातून स्पष्ट दिसतंय.
बरं, तुमचा जाहीरनामा अजून नाही, तुम्ही.